स्वागत. मुंबईमध्ये मनसेला मोठा धक्का बसलाय, कारण मनसेचे माजी नगरसेवक Santosh Dhuri हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. तिकीट न मिळण्यावरून Santosh Dhuri हे पक्षात नाराज होते. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या निर्णयामुळे आता मनसेला मोठं खिंडार पडलंय. मंत्री नितेश राणे यांचा या प्रवेशामध्ये पुढाकार होता आणि या पुढाकारानं त्यांनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली होती आणि आज ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. तर मुंबईमध्ये मनसेला मोठा धक्का बसलेला आहे. मनसेचे माजी नगरसेवक Santosh Dhuri हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. कालच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. मनसेमध्ये कोर टीममध्ये नेते म्हणून त्यांची ओळख आहे. मनसेत वरळी विभागाच्या अध्यक्षपदाची त्यांच्याकडे धुरा होती. मनसेच्या प्रत्येक आंदोलनात Santosh Dhuri हे सक्रिय होते. 2012च्या निवडणुकीमध्ये मनसेचे नगरसेवक ते होते. मनसेमध्ये कोर टीममध्ये नेते म्हणून त्यांची ओळख होती आणि तसं त्यांनी काम केलेलं आहे. 2017ला समाधान सरवणकर, महेश सावंत यांच्याविरुद्ध ते पराभूत झाले. 2017ला वॉर्ड 194 मध्ये धुरींना 6684 इतकी मतं पडली. Santosh Dhuri हे संदीप देशपांडे यांचे निकटवर्तीय मानले जात होते. मनसेमध्ये ते कोर टीममध्ये नेते म्हणून त्यांची ओळख आहे.